नमस्कार मंडळी, राम राम. अनिल जाधव शेतकरी जीवन या चॅनलवर आपलं स्वागत करते. तर इथे बघा, आमचे मिस्टर आहेत, ते जनावरांसाठी चारा घेऊन येत आहेत. चारा आहे तो मक्याचा आणि ऊसाचा आहे. तो या गाड्यावरती आणून ठेवत आहेत आणि हे जनावरांसाठी घराकडे घेऊन जायचं आहे आम्हाला. तर पहिला मक्याचा चारा ठेवून घेतला आहे गाड्यावरती, परत ऊसाचा ठेवून घेतला आहे आणि आता आम्ही चाललो आहे. तर हे नेऊन घरी कट करून जनावरांनी खायला द्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने घेऊन चाललो आहे आणि इथे घरापाशी येऊन, जनावरांच्या गोठ्यापाशी येऊन हे काढून टाकत आहे इथे. तर ह्या आमच्या गायी आहेत आणि ह्या गायींसाठी चारा आणला आहे. तर इथे आमच्याकडे काही कटर नाही, तर विळीच्या साहाय्याने आम्ही कट करून चारा घालत आहोत. तर ही विळी आहे आणि इकडे हत्ती घास आहे आणि सर्व वैरण काढून टाकून खाली झाले आहे. तर बघा, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असा सपोर्ट देत राहा. तर चला, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.